ही राज्यातली एक दुर्दैवी घटना म्हणावं लागेल, कारण सणासुदीच्या दिवशी बळीराजांनी केलेले जेवढे कष्ट असतात, आपल्या घामाचे पैसे, हक्काचे पैसे मागण्यासाठी जर त्याला एखाद्या व्यापाऱ्याने फसवलं, ते शासनाच्या अधोरेखित असलेल्या बाजार समितीकडे माल घातलेला असताना सुद्धा त्याचे पैसे मिळत नाही, ही एक मोठी शोकांतिका आहे.
काय करणार आहे, पैसेच नाही. दिवाळी अशीच गेली, संक्रांत बी इथंच साजरी करावी लागली, दिवाळीला पैसे मिळाले नाही आणि आता संक्रांत बी इथंच साजरी करायचं काम पडलं.
उपोषणाला बसलो होतो, पण आज सणासुदीचं सुद्धा आम्हाला वाटलं होतं की संक्रांत गोड करतील, पण त्यांनी काय संक्रांत आमची गोड करू दिली नाही. शेवट आम्हाला मुलं बाळं सगळं सोडून इथं बाजार समितीच्या मार्केट कमिटी इथं बसावं लागलं, समोर उपोषण चालूच ठेवावं लागलं.
पण अशी एक उमेद होती आणि अजून पण उमेद आहे आम्हाला. आमदार साहेबावर विश्वास आहे आमचा, आमदार साहेब पैशाची तरतूद करतील.
वैजापूर कांदा मार्केटमध्ये व्यापाऱ्यांकडून 406 शेतकऱ्यांची 2 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली, ज्यामुळे बाजार समितीच्या कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, मात्र अद्यापही बाजार समितीकडून तोडगा न निघाल्याने ऐन संक्रांतीच्या दिवशी शेतकऱ्यांनी उपोषण चालू ठेवत काळ्या फिती लावत निषेध व्यक्त केला आहे. तर ऐन संक्रांतीच्या दिवशीच या शेतकऱ्यांना उपोषणस्थळी सण साजरा करावा लागला आहे. यापेक्षा दुर्दैवी गोष्ट आणखी काय? सांगाल, तुम्ही उपोषण करताना भेट देण्याला आला आहात. आज संक्रांत आहे आणि इथंच शेतकऱ्यांची संक्रांत साजरी झाली बाजार समितीच्या आवारात.
खरं तर आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि ही राज्यातली एक दुर्दैवी घटना म्हणावं लागेल, कारण सणासुदीच्या दिवशी बळीराजांनी केलेले जेवढे कष्ट असतात, आपल्या घामाचे पैसे, हक्काचे पैसे मागण्यासाठी जर त्याला एखाद्या व्यापाऱ्याने फसवलं, ते शासनाच्या अधोरेखित असलेल्या बाजार समितीकडे माल घातलेला असताना सुद्धा त्याचे पैसे मिळत नाही, ही एक मोठी शोकांतिका आहे. आणि सणासुदीच्या दिवशी त्याला उपोषणाला बसावं लागतं, ही एक अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि या गोष्टीचा एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून मी निषेध करतो.
शेतकरी म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
खरं तर मी शेतकऱ्यांना सगळ्यांना एका राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो की आपण रात्रंदिवस कष्ट करतो, रात्रीचं पाणी भरतो, दिवसाचं पाणी भरतो. आपण कधी जर बाहेर असलो तर आपले मुलं बाळं पाणी भरतात आणि आपण काबड कष्ट करत असताना माल विक्रीची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. भविष्यामध्ये सुद्धा राज्यामध्ये अशा का अनेक घटना घडत असतात, पण माल देणारा हा प्रॉपर आहे का? वास्तविक आता या ठिकाणी माल हा बाजार समितीला घातलेला असल्यामुळे शेतकऱ्यांची 100% चूक आहे असं मी म्हणणार नाही. ही सगळी जबाबदारी बाजार समितीचीच आहे.
तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी देखील या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलेले आहे. या आंदोलनस्थळी देखील ते भेटायला आले नाही.
नाही, आता मला बाकीच्यांचं काय माहीत नाही, कोण आलं कोण नाही गेलं, आणि मी या प्रश्नावर बोलू इच्छित नाही. खरं तर मी शेतकरी म्हणून या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आणि शेतकऱ्यांबरोबर आलेलो आहे.
ऐन सणाच्या दिवशीच तुम्हाला उपोषण करायला लागतंय. उपोषणस्थळीच तुमचा सण साजरा झालाय, काय भावना आहे?
आता आम्हाला आमदार साहेबांना शब्द दिलेला होता, 40 दिवसात तुमचे पैसे देऊ. 40 दिवसात त्यांनी कुठल्या प्रकारचे पैसे दिले नाही. मग आम्ही 10 तारखेपासून उपोषण चालू केलं. आम्ही पहिल्या दिवसापासून त्यांची वाट बघतो, आज येतील उद्या येतील, पण आमदार साहेबांनी काही भेट दिलेली नाही. आज आम्हाला लेकरं बाळं घरी सोडून आणि इथं सणासुदीचं बसावं लागू राहिलं.
सणच इथं साजरा झालाय.
हा, सणासुदीचा साजरा झाला. काय करणार आहे, पैसेच नाही. दिवाळी अशीच गेली, संक्रांत बी इथं साजरी करावी लागली, दिवाळीला पैसे मिळाले नाही आणि आता संक्रांत बी इथं साजरी करायचं काम पडलं.
काय सांगाल, आज तुम्ही तुमच्या स्वतःच्या हक्काच्या पैशासाठी सणच बाजार समितीच्या कार्यालयात साजरा केला?
नाही, शेतकरी म्हणून आमचे काम आहे, माल विकला मार्केट कमिटीला, आमचे पेमेंट गुंतलेलं आहे. प्रत्येक जवळजवळ 200-250 लोक आहे. आज संक्रांती आहे, दिवाळी गेली, पेमेंट नाही. आमदार साहेबांना कबूल केलं की आम्ही तुम्हाला मार्केट कमिटीला पेमेंट नाही दिलं तर आम्ही तुमच्या घरतून देऊ असे शब्द साहेब बोललेले आहे. आणि आमदार साहेब यायचा पत्ता नाही, बाकी दुसरे येते, त्यात चर्चा करून जात निघून आले.
तोडगा निघलेला नाहीये आणि सणाच्या दिवशीच तुम्हाला इथं उपोषणाला बसावं लागतंय. काय भावना आहे तुमच्या मनात?
यांच्याबद्दल काय भावना राहिली आता? सरांनी खेळ करून टाकलं, काय भावना राहिली यांच्याबद्दल आता? पैसे आमचे ठेवा, त्यांनी पैसे द्यायचं काम करायला पाहिजे, बाकीच काय बोलायला पाहिजे. बाकी दोघं जण येते, मिटिंग करते, जात निघून. मेन म्हणून ते यायचा पत्ता नाही.
काय सांगाल, आज तुम्ही संक्रांतीच्या दिवशीच काळ्या फिती लावून आंदोलन करत आहात?
कारण आमच्याकडे आता काही पर्याय नाही उरला. 5 दिवसापासून इथं उपोषण चालू आहे. कोणी यायचं इकडं नाव घेत नाही, कोणताच पुढारी येत नाही, काहीच नाही, सत्ताधारी येत नाही, विरोधक येत नाही. ते काही येत्या, सभापती येत्या, चर्चा करत्या, संध्याकाळपर्यंत थांबत्या, 7-7:30 पर्यंत निघून जात्या. पुन्हा दुसऱ्या दिवशी तेच त्यांचं जे आहे ते आहे. आणि बाजार समितीचे कोणतेच अधिकारी तर त्यांना जर विचारलं आपण, आम्हाला हे दाखवा ते दाखवा किंवा काही प्रश्न आहे आमचे त्यांचे 1-2 मुद्दे, ते 2-3 दिवसापासून काहीच नाही, एकही मुद्दा दाखवत नाही किंवा कोणताही कागद दाखवत नाही. फक्त सांगतो हा देतो देतो देतो, संध्याकाळपर्यंत फक्त देत्या.
तुमचा सणच बाजार समितीच्या आवारात तुम्ही साजरा केला आणि सणाच्या दिवशी तुम्हाला उपोषण करावं लागतं.
सण करावाच लागला ना, कारण सणाच्या अगोदरच उपोषण चालू आहे. पण अशी एक उमेद होती आणि अजून पण उमेद आहे आम्हाला. आमदार साहेबावर विश्वास आहे आमचा, आमदार साहेब पैशाची तरतूद करतील, अजून बी उमेद आहे. आता अजून का असेल त्यांचं काही चालू प्रोसेस तर झालं तर अजून संध्याकाळपर्यंत काही अडचण नाही. त्याच्यामुळे आम्हाला संक्रांतच इथं करायची वेळ आली आज. घरून मुलं फोन करत्या, बायको फोन करते का काय हो या घरी या तुम्ही, यायचं कसं, पैसेच नाही खिशामध्ये तर जायचं कसं घरी आपण.
आज मार्केट कमिटीचे संचालक सर्व आलेले आहे, त्यांचा काहीतरी निर्णय होणार आहे बा. आम्ही आता इथं 4-5 दिवस झाले, पण त्यांचा कोणत्याही प्रकारचा निर्णय आजपर्यंत आलेला नाही. आणि पैसे देण्याची 10 तारखेलाच पैसे देणार होते. 10 तारखेच्या नंतर दुपारून उपोषणाला बसलो होतो. पण आज सणासुदीचं सुद्धा आम्हाला वाटलं होतं की संक्रांती गोड करतील, पण त्यांनी काय संक्रांत आमची गोड करू दिली नाही. शेवट आम्हाला मुलं बाळं सगळं सोडून इथं बाजार समितीच्या मार्केट कमिटी इथं बसावं लागलं, समोर उपोषण चालूच ठेवावं लागलं. तर आम्ही अशा मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाचा त्याचा निषेध करतो.
शेतकऱ्यांवरच संक्रांत आली का असं म्हणावं?
आता ही संक्रांत आता निषेध करतो म्हणजे शेतकऱ्यावरच संक्रांत आली, हे तर सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना आता हे कळालंच पाहिजे ना.